आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, पावली कोली या लोकांना, पावली या लोकांना.
मूक झाल्या भावना, शब्द अडले ओठी.
लहान मुलांची संगीत खुर्ची सुरू झाली. चला गाणं थांबलंय, बसा, मध्येच बसू नका, मध्येच बसू नका, मध्येच नाही, मध्येच नाही, छोटू मध्ये गाणं थांबलंय. आता मात्र मस्त टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे. या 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 धावण्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. ढकला ढकला ढकला.
नमस्कार मंडळी, तर मी सुनील पडवी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमी दिवशी असते ती नांदेपाडा गावामध्ये नांदेदेवीच्या मंदिरामध्ये असते ती गावकीची पूजा असते. ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि आपल्या गेल्या वर्षीच आपल्या नांदादेवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा पार पडला, तो दोन दिवस चालला आणि त्यामध्ये सर्वांनीच फुल धमाल केली. ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल, तिथे जाऊन सुद्धा नक्की तुम्ही जाऊन बघू शकताय. चला मंडळी, आज आपली सुद्धा घाई गडबड असणार आहे, कारण आपल्या इथून शूट करून सुद्धा आपल्याला हल्दीच्या सुटल्या सुद्धा जायचं आहे. चला आपल्या आजची व्हिडिओ सुरुवात करण्याआधी पहिले आपल्या नांदेदेवीचं दर्शन घेऊया, आशीर्वाद घेऊया.
A Y Remix Remix Remix.
D J Maddie Maddie.
Many hours later.
ही बघा मंडळी, तिथे दिसताना तुमचं नाव सांगा पहिले एकेकाचा. थोडं नाव सांगा.
ईद विशाल मनवय रुपेश पेडवी, ध्रुवा वैभव पेडवी, मी त्यांतू श्रीकांत पाटील, रुद्र अनिकेत पाटील.
तुझा उलटा पे उलटा पे बघा, मस्त एक मॅचिंग थाट केलेला. उलटा उलटा बघा, सगळं सगळं सगळं. हा बघा पाठीमागं नाव बघा, माऊली. करक. इकडे कशवी सुद्धा दिसते. हे इकडे बघ कशी कशी. हाय हाय. <laughs> डोळा हा जाऊ दे, डोळा बघून.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपल्यासोबत आता ज्यांना पूजाचा आज मान होता त्यांचेच आहेत आपल्या. तुमच्या पहिलं नाव सांगा.
रघुनाथ. रघुनाथ.
आपला एक उकाडा झाला पाहिजे बोला.
मूक झाल्या भावना, शब्द अडले ओठी, रघुनाथरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
ते महाप्रसादाचा लाभ घेताना सगळं सर्व गावातले मंडळी दिसतात तिथे, सर्व महाप्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घेताना दिसतात बघा. तर मंडळी आता आलोय देवीच्या इथे आता पाया पडण्यासाठी. बघा सर्व आता ब्लॅक ब्लॅकच झालेत बघा, सर्व ब्लॅक झालं. हा बघा गुलाबजाम. चला पहिला पाया पडून घेऊया. काय कर इकडे ग्रुप दिसतोय, सगळं ब्लॅकच झालं बघा.
बसा बसा एक जण बस. लाईक करा, सबस्क्राईब करा. Sunil Pedvi, S Pedvi blog.
तुमचं नाव सांगा. आणि
माझं नाव सर्वेश पेडवी.
तुझा बोल.
विन्मय पाटील.
सनील पेडवी.
तर आपली आज गावकीची पूजा आहे, तर त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
काय नाही, खूप मजा येते बस.
खूप मजा येते.
नांदाई माते की. आई माझी कोणाला बावली गो, आई माझी कोणाला बावली, बावली कोली या लोकांना, बावली या लोकांना.
चला सुरू सुरू. लहान मुलांची संगीत खुर्ची सुरू झाली. चला गाणं थांबलंय, बसा, मध्येच बसू नका, मध्येच बसू नका, मध्येच नाही, मध्येच नाही, छोटू मध्येच नाही. अजून एक दोन आहेत.
तर मंडळी या आता जेवायला, आपण सुद्धा आता बसलो जेवायला. तर मंडळी आता या जेवायला जेवायला बसलोय. आपला दिवसभर उपवास असतो आज, आता उपवास सुटलेला आहे. चला लवकर लवकर जेवून घेऊया आता. चला तर जेवून घेऊया. आणि पाठीमागे संगीत खुर्ची सुद्धा चालू आहे, आपल्याला सुद्धा आता जायचंय, त्यामुळे आपण लवकर जेवतोय.
हा, अरे आपले देवीचे दादा आले, मग काय टेन्शन नाही आता.
आता महिलांच्या तर संगीत खुर्ची तर चालू होणार आहे.
हा महिलांची संगीत खुर्चीचा पहिला गट सुरू होणार आहे आता. नंतर दुसऱ्या गटातले स्पर्धकांनी तयार राहायचं आहे. दोनच गट असणार आहे मात्र. गाणं थांबलंय, गाणं थांबलंय, गाणं थांबलंय. अजून अजून एक खुर्ची आहे आणि धावू नका ताई, सॉरी, बाद. पण कौतुक तुमचं भाग घेतल्याबद्दल. चला उठा. आणि ज्यांची आपण वाट पाहत होतो, महिलांची स्पर्धा चालू आहे आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख सन्मान्य चित्रलेखाजी पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आता मात्र दोन स्पर्धक राहिलेले आहेत, आमच्या कविताताई आणि आणि दैताताई. दैताताई, तुम्हाला काय वाटते, तुम्ही कविताताईंना हरवाल का? तरी सुद्धा अंदाज काय, त्या जिंकतील? अगोदरच हरताय तुम्ही. बघा कविताताई, चांगलं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला अगोदर त्यांनी जिंकवलेलं आहे, पण तरी तुम्हाला काय वाटते, जिंकाल की त्या?
याच्या अगोदर संगीत खुर्ची कधी खेळले होतं? शाळेत मध्ये कधीच नाही. अरे वा, शाळेपासून डायरेक्ट आत्ता म्हणजे मधला गॅप. हौशेसाठी का नंबरसाठी? मजेसाठी. मजेसाठी खेळता येत, नंबरसाठी नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला दैताताई आणि कविताताई सुरू होत. गाणं थांबलंय आता मात्र मस्त टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजेत. या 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 धावण्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. अरे वा, बघितलं मैत्रीण कशी थोड्यासाठी दुश्मन झाली बघा. टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्मान होतोय एक स्त्री कर्तृत्वाचा, सन्मान होतोय एक दानशूर व्यक्तिमत्वाचा केलं जातं या ठिकाणी.
आई तुझं मालावली फेसन गो, आई तुझं मालावली फेसन. आई तुझा गुल्ला डोंगर गो, आई तुझा गुल्ला डोंगर. आई तुझा डोंगर कुणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कुणी बांधिला. आई तुझं देऊळ कुणी बांधिला गो, आई तुझं देऊळ कुणी बांधिला. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली. आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
बरं, चमचा वाकडा धरायचा नाही, सरळच. तीन. चला टाळ्या टाळ्या. नीट बघा कोण आलं, नीट बघा. फक्त एकच नंबर, एकच नंबर काढा. प्रत्येक गटात पहिला येईल त्यांची फायनल होणार आहे. ज्यांचा पहिला आलाय त्यांनी जाऊ नका. चला लवकर. टाळ्या टाळ्या टाळ्या. नंबर बघा, नंबर बघा, नंबर बघा. विशाखा ताई, वंदना ताई आणि मालिनी ताई फायनल गट. फायनल गटातून पहिला पहिली जी महिला येईल ती बक्षीस पात्र, तिला बक्षीस मिळणार आहे. एक, दोन, तीन. स्पर्धा बघा, लिंबू पडतोय का बघा. विशाखा ताई, एक प्रश्न तुम्हाला असणार आहे. तुम्ही मागे उभे राहा, तुम्ही व्हिडिओ मध्ये येणार आहात. उलट पळताय कशाला, जवळ या हो. विशाखाताई, मगाशी संगीत खुर्चीमध्ये पण आम्ही पाहिलं नंबरसाठी तुम्ही खूप प्रयत्न करत होत्या. काय मगाशी नक्की झालं?
नाही, खुर्ची अ, साधारण थोडीशी पुढे गेली आणि अ, मी वळा वळण्याचा प्रयत्न केला, पण ते बाग होतं ना, म्हणून तर नाही.
बरं, संगीत खुर्चीमध्ये नाही मिळाला. ह्या लिंबू चमचामध्ये नंबर येईल असं वाटलं होतं?
नाही वाटलं नव्हतं, पण एन्जॉय म्हणून असं.
पहिल्या गटामध्ये नंबर आला, थोडंसं हायसं वाटलं, पण नंतर आम्ही फायनल डिक्लेअर केली. काय वाटलं तेव्हा?
नाही, असं काही नाही, मजेसाठी मजेसाठी मी खेळत होते.
पण आता जेव्हा फायनल मध्ये आम्ही अंतर वाढवलं, दोन ज्येष्ठ होत्या, अनुभवी होत्या, तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे लहान होत्या, काय वाटलं नंबर येईल काय?
येईल असं वाटत होतं, मग नंतर थोडासा प्रयत्न केला.
हा, चला अभिनंदन तुमचं आणि जोरदार टाळ्या एकदा विशाखाताईंसाठी. अभिनंदन. नाही, तुम्ही सांगू नका, त्यांना अंदाज नाही येणार. त्यांना अंदाज नाही आला पाहिजे, तुम्ही सांगू नका, मग ती स्पर्धा नाही. तुम्ही सांगू नका बाद झाला की काय ते, त्यांना अंदाज घेऊ द्या तर ती स्पर्धा. तुम्ही कोणीच बोलू नका, मग ती स्पर्धा नाही होणार. पाच फुगे जी स्पर्धक सगळ्यात अगोदर फुगवेल तिचा नंबर एक नंबर येणार आहे आणि ती विजेती ठरणार आहे. तो शेवटचा फुगा इतका रुसलाय, पण हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. फक्त सांगू नका कोणी. अगं बाज बाज सांगू नका. अगं फुगव फुगव सांगू नका. काय झालं माहिती काय, भोपळ्यामध्ये दुधी पण आला हो. त्या दुधीने वाट लावली, नाही तर जिंकला असतो. विशाखाताई बरोबर ना? असो. अं, ताईचं नाव पायल ताई. बघा तुम्ही संगीत खुर्चीमध्ये नाही उतरल्यात, पण फुगे स्पर्धेमध्ये उतरल्यात आणि नंबर काय वाटते, काय स्पीड घेतात, आनंद वाटतोय. तुम्हाला वाटलं होतं जिंकणार? खेळण्यासाठी का जिंकण्यासाठी? खेळण्यासाठी. पायल ताईंसाठी जोरदार टाळ्या. एक नंबर. चला, फुगा राहण्यासाठी मैत्रिणीला ढकलली, पडली तर तुमची जबाबदारी हं? हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. आमचं लक्ष आहे, तिकडे पण लक्ष आहे. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. ढकला ढकला ढकला, फुगा गेला. विशाखाताईंची जोडी आली. धरायचं नाही, धरायचं नाही, धरायचं नाही. परत घ्या, परत घ्या, घ्या लवकर. थांबा तिथे, तिथे थांबा, तिथे थांबून घ्या. आहे चान्स, चान्स आहे. चला लवकर चला. दोन जोडींमध्ये फायनल, अंतिम विजेता बक्षीस पात्र, अंतिम विजेता बक्षीस पात्र ठरणार आहे. फायनल राऊंड चालू होतोय. फुगे शर्यत फायनल राऊंड. तीन. धरू नका, धरू नका. इतरांनी लक्ष द्या, इतरांनी लक्ष द्या. चला लवकर चला.
A Y Remix Remix Remix.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. आई माझी एक गोरी एक गोरी गो, आई माझी एक गोरी एक गोरी. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट.
आई तुझा मालावली ठेसन गो, आई तुझा मालावली ठेसन. आई तुझा गुल्लालू डोंगर गो, आई तुझा गुल्लालू डोंगर. आई तुझा डोंगर कुणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कुणी बांधिला. आई तुझा देऊळ कुणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कुणी बांधिला. आई माझी कोंबऱ्यावर बैसली गो, आई माझी कोंबऱ्यावर बैसली.
आपल्या आज गावामध्ये नांदेडच्या देवलामध्ये गावकीची पूजा असते, रंगपंचमीच्या दिवशी असते. तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळत असेल. चला, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन असतो. जास्त काय जास्त काय शूट करताना आला, कारण आपण दोन ठिकाणी आपण व्हिडिओ करत होतो. चला, हळदीची सुद्धा व्हिडिओ करायची आहे, तिथे सुद्धा जायचं, त्यामुळे आपण व्हिडिओ इथेच संपवतोय. चला, भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओ. Bye bye.